हॅलो हाय नमस्कार मंडळी, चला तर आखाड विशेष आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त गावरान आणि झणझणीत अशा पद्धतीचा मटन रस्सा. हो, बनवायला अगदी वीस ते पंचवीस मिनटं लागतात फक्त आणि अगदी मस्त झणझणीत असा बेत आहे. तर आखाडात सगळ्यांकडे मटणाचा विशेष असा बेत असतो, तर या पद्धतीने जर तुम्ही वेगळ्या प्रकारचा गावाकडील पद्धतीचा झणझणीत असा मसाला तयार करून ठेवला किंवा वाटण तयार करून ठेवलं तर मग अगदी शंभराहून जास्त व्हेज असू दे किंवा नॉनव्हेज असू दे, अशा पद्धतीच्या मस्त रस्सेदार झणझणीत गावाकडच्या चवीच्या भाज्या तुम्ही तयार करू शकता. आणि हो, हा खास स्पेशल मसाला किंवा वाटण सहा ते सात दिवस अजिबात खराबसुद्धा होत नाही, ते तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मटणाचा रस्सा असू दे, फिश असू दे किंवा मग अंडा करी असू दे, नॉनव्हेज व्हेज सगळ्या भाज्यांमध्ये वापरू शकता. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मटण शिजायला घालणार आहोत आणि मटण शिजायला ठेवलं की मग आपण नंतर मसाला किंवा वाटण बघूया. तर इथे मी सातशे ग्रॅम मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे एक ते दोन वेळेस आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी दीड चमचा घातलेला आहे मीठ आणि अर्धा चमचा घातलेली आहे हळद. तर आपण हळद आणि मीठ लावून हे जे मटण आहे ते व्यवस्थितपणे याला सगळं मॅरिनेट करायचं आहे. आपल्याला मॅरिनेशन करून आपल्याला थोडंसं वीस मिनटासाठी बाजूला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल मॅरिनेशनसाठी तर मग डायरेक्ट लगेचच कुकरमध्ये हे मटण शिजायला घातलं तरीही चालेल. पण जर तुमच्याकडे वेळ असेल आणि जर तुम्हाला अजून मटणाची चव वाढवायची असेल तर मॅरिनेशन नक्की करा आणि झटपट करायचं असेल तर मग मॅरिनेट नाही केलं तरीही चालेल. तर आज मी इथे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. तर पंधरा ते वीस मिनटं आपण हे जे मटण आहे हळद आणि मिठामध्ये व्यवस्थितपणे अशा पद्धतीने मिक्स करून ठेवून देणार आहोत. तर बघू शकता इथे पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण जे कुकर आहे त्याच्यामध्ये मटण शिजायला घालणार आहोत. तर गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये फक्त मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता तेलामध्ये आपण इथे एक स्पेशल असं वाटण घालणार आहोत. इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि भरपूर अशा मुठभर अशा मी इथे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. तर मिक्सरला तुम्हाला मस्तपैकी पाणी न घालता याची पेस्ट तयार करायची किंवा वाटून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर असं वाटण करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कांदासुद्धा घालू शकता फोडणीमध्ये. मी आज कांदा वापरलेला नाही आहे, बारीक चिरून कांदा घातला तरीसुद्धा सूपला छान चव येते. याच्यामध्ये आपण कोथिंबीर न वापरता कोथिंबीरीच्या कोवळ्या अशा काड्या वापरलेल्या आहेत, अद्रक वापरलेली आहे आणि भरपूर असा लसूण वापरलेला आहे. त्यामुळे सूपला एकदम जबरदस्त अशी चव येते आणि सूप नुसतं जरी पिलं तरीसुद्धा छान लागतं. तर बघू शकता मस्तपैकी गोल्डन रंगावरती आपण हे वाटण तळून घेतल्यानंतर जे मॅरिनेट करून ठेवलेलं मीठ आणि हळदीमध्ये जे मटण होतं ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. तेलामध्ये आपल्याला हे जे मटण आहे छानपैकी पाच मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. अशी एक वाफ काढायची आहे, यावरती झाकण ठेवूया, एक वाफ काढून घेऊया आणि नंतर मग याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहोत. तर हवं असल्यास जी प्लेट आपण याच्यावरती झाकण ठेवलेली होती त्यावरती जरी गरम पाणी ठेवलं तरीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये तेच गरम पाणी वापरू शकता. पण याच्यामध्ये मला जास्त सूप हवं आहे म्हणजे सूपाचाच आपण रस्सा तयार करणार आहोत.
जे पिवळं सूप आहे त्याचा जर रस्सा बनवला तर त्या रस्स्याची चव अप्रतिम लागते, म्हणून आपण याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. तर मटण बुडेल इतपत मी याच्यामध्ये गरम पाणी घातलं बघू शकता. आणि पिण्यासही वेगळं सूप हवं असेल तरीसुद्धा जास्त पाणी वापरू शकता. त्यानंतर आपण आता कुकरचं झाकण बंद करून याला चार ते पाच शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती काढणार आहोत. गॅसची फ्लेम खूप हाय करायची नाही, नाहीतर मग सगळं सूप किंवा पाणी बाहेर येतं. आता जोपर्यंत आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण इथे मटणाचा एकदम गावरान झणझणीत अशा पद्धतीचा मसाला किंवा वाटण तयार करतोय. तर मी इथे अर्धी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, बारीक अशी काप पातळ करून घेतलेत. त्यानंतर मी इथे तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच आपण इथे तिखटपणासाठी पाच ते सहा लाल सुक्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. भरपूर असा जवळपास अर्धी वाटी किंवा मुठभर तुम्ही म्हणू शकता लसूण घेतलेला आहे, आलंसुद्धा घेतलेलं आहे आणि त्यासोबतच आपण अर्धी वाटी किंवा मुठभर अशा कोथिंबीरीच्या कोवळ्या अशा काड्या घेतलेल्या आहे. जर काड्या नसतील तर भरपूर अशी कोथिंबीर वापरली तरीही चालेल. त्यानंतर स्पायसेसमध्ये किंवा सुक्या मसाल्यामध्ये मी इथे दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, दोन स्टारफूल किंवा चक्रफूल घेतलं आहे, एक जावित्री घेतलेली आहे आणि दोन चमचे मी इथे दगडफूल घेतलेलं आहे. तर बऱ्याच जणांना दगडफूल माहीत नसतं, तर बघून घ्या, अशा पद्धतीने असतं काळ्या रंगाचं. त्यानंतर इथे दोन चमचे मी तीळ घेतलेला आहे, एक चमचा मी इथे कारळ घेतलेला आहे आणि दोन चमचे मी घेतलेले आहे धने. त्यासोबतच आपण इथे तीन लवंगा आणि चार काळी मिरी घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीचा हा जो मसाला आहे एकदाच बनवून जर ठेवला तर सात ते आठ दिवस आठवडाभर फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही आणि कुठल्याही भाज्यांसाठी व्हेज नॉनव्हेज असू द्या त्यासाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. तर आता कढईमध्ये मी इथे दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की आपण इथे जे खोबऱ्याचे काप आहे ते मस्तपैकी ब्राऊन किंवा थोडेसे आपण डार्क याला रंगावरती करणार आहोत, म्हणजे आपला जो मसाला आहे त्याचा रंगसुद्धा मस्तपैकी डार्क ब्राऊन होतो. तर अशा पद्धतीने सुरुवातीला खोबरं तळून घ्यायचं तेलामध्ये. तर इथे बघू शकताय दोन ते तीन मिनिटातच मस्त आपलं खोबरं जे आहे किंवा खोबऱ्याचे काप आहे मस्तपैकी तळून तयार आहेत. याच रंगावरती तळायचे, हाय फ्लेमवरती तळायचे नाही, नाहीतर मग काय होतं वरतून करपतात आणि आतून मग खोबरं तसंच राहतं. तर अशा पद्धतीने आपण मस्तपैकी खोबरं तळून घेतलंय. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण तीळ, कारळं, धने आणि काळी मिरी, लवंगा किंवा जे सुके मसाले होते ना, फूल आहे, स्टारफूल आहे, जावित्री आहे, दगडफूल आहे, परत इथे लसूण घेतलेला आहे, आलं आहे, लाल सुक्या मिरच्या आहेत आणि कोथिंबिरीच्या काड्या आहेत. हे सगळं जे साहित्य आहे आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काय घातलं नाही आहे तर फक्त आपण इथे कांदे घातलेले नाही आहेत. तर कांदा काय करायचं, सगळ्यात शेवटी तळायचा. आधी खोबरं घ्यायचं, नंतर बाकीचे सगळे मसाले. अजिबात कन्फ्यूज व्हायची गरज नाही, कारण मसाल्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी खूप आहेत. तर सुरुवातीला एक ते दोन वेळेस जर तुम्ही अशा पद्धतीने मसाला करून ठेवला किंवा करून बघितला ना तर तुम्ही दुसरे मसाले कुठलेच वापरणार नाही, अजिबात रेडीमेड मसाले तर वापरणारच नाही. इतक्या छान चवीचा हा मसाला तयार होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अशा पद्धतीने मस्तपैकी चार ते पाच मिनटं मंद गॅसवरती तळून घेतलेल्या आहेत, परतून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण प्लेटमध्ये तो मसाला काढून घेतल्यानंतर सगळं साहित्य छान खरपूस असं भाजलं आहे. त्यानंतर अजून दोन चमचे आपण कढईमध्ये तेल घालून जो कांदा आहे तो मस्त गुलाबीसर डार्क अशा पद्धतीने बघू शकता थोडासा डार्क इथे करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याला रंग छान येतो. तर आता आपल्या मसाल्याचं सगळं साहित्य भाजून तयार आहे, खोबरं भाजून तयार आहे, त्यासोबतच जे सुके मसाले घेतले होते ते सुद्धा आणि कांदासुद्धा. तर आता मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात अगोदर तर आपण इथे खोबऱ्याचे काप आणि बाकीचं जे सुके मसाल्याचं साहित्य आहे ते याच्यामध्ये घालून पाणी न घालता सुरुवातीला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जर याच्यामध्ये सुरुवातीलाच आपण पाणी घातलं किंवा मग कांदासुद्धा घातला, तळलेला कांदा जरी याच्यामध्ये घातला ना तरीसुद्धा व्यवस्थितपणे ते ग्राइंड होत नाही, कारण त-, कांदा तळलेला असल्यामुळे तो थोडासा, अ, स्लिप होतो आणि मग बाकीचं जे वाटण आहे ते व्यवस्थितपणे बारीक होत नाही, याच्यामध्ये खोबऱ्याचे वगैरे तुकडे राहण्याची शक्यता असते. तर सगळ्यात आधी खोबरं आणि सुके मसाले अशा पद्धतीने पाणी न घालता वाटून घ्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत आणि त्यासोबतच आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी घरगुती काळा मसाला.
आता हा मसाला घरी.
घरीच तयार केलेला असतो, उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरी तयार करतात. जर तुमच्याकडे हा घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही, अ, रेडीमेड कांदा लसूण मसाला मिळतो तो घेतला तरीही चालेल. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि मस्त फाईन, एकदम फाईन लोण्यासारखी पेस्ट होईपर्यंत आपण याला ग्राइंड करून घेतलं आहे. तर आता आपण हा जो मसाला आहे किंवा वाटण आहे ते तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि इथे तेलाचं प्रमाण थोडंसं मी जास्त ठेवलं आहे. भाजीची जी पळी किंवा चमचा असतो ना मोठा, त्या चमच्यानी एक चमचा मी इथे तेल घातलेलं आहे किंवा एक छोटी मध्यम आकाराची वाटी असते तेवढं तेल घेतलं आहे. कारण हा मसाला आपल्याला स्टोअर करायचा सात ते आठ दिवसांसाठी. मी आजच्या मटणासाठीच नाही तर अजूनही दुसऱ्या भाज्यांसाठी सुद्धा अशा पद्धतीचा मसाला वापरते बऱ्याच वेळेस, तर त्यासाठी मसाल्याची क्वांटिटी थोडीशी जास्त आहे. तर तेलामध्ये आपण हे वाटण परतून ठेवणार आहोत. मस्त तेल सुटेपर्यंत आणि मस्त ब्राऊन असा रंग येईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. परतण्यासाठी तुम्हाला आठ ते दहा मिनिटं लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत तुम्हाला चमच्याने हलवत हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा मसाला अशा पद्धतीने तेलामध्ये परतून ठेवल्यानंतर काय होतं, हा मसाला आठ ते दहा दिवस अजिबात खराब होत नाही. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही व्हेज नॉनव्हेज अशा भरपूर अशा भाज्या बनवू शकता. तर्रीदार, रस्सेदार, झणझणीत असं जर काहीतरी खायचं असेल तर हा मसाला लगेचच भाजीमध्ये घालून तुम्ही सुक्या असू दे किंवा मग रस्स्याच्या भाज्या असू द्या, लगेचच तयार करू शकता. तर आठ ते दहा मिनिटानंतर मस्त सतत हलवत आपण चमच्यानी तेल सुटेपर्यंत आणि मस्त डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत मसाला परतून घेतला आहे. आता मसाला थंड झालेला आहे. आता आपण हा फ्रीजला कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकतो. चला आता आपलं वाटण तयार आहे, तोपर्यंत आपलं तिकडे पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये मटणसुद्धा शिजून तयार आहे. तर मटण शिजलं आहे, बघू शकता. तुम्हाला एक पीस इथे काढून दाखवते. छान मस्तपैकी मऊ इथे मटण शिजलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तर आता हे जे मटणाचं सूप आहे तुम्हाला प्यायचं असेल तर बाजूला तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवू शकता. पण नेहमी लक्षात ठेवा, मटण शिजताना सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं, कारण मग काय होतं त्या पाण्याची चव किंवा त्याच पाण्याचा जर आपण रस्सा बनवला ना तर भाजी छान होते किंवा मग मटणाचा रस्सा मस्त चवीला तयार होतो, कारण सगळ्या मटणाचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो. तर एक्स्ट्राचं पाणी न घालता त्याच सूपमध्ये मटणाचा रस्सा तयार करायचा, हे नेहमी लक्षात ठेवा. चला आता मटण शिजू नये, मटणाला एकदा आपण फोडणी घालूया. तर आता इथे फोडणीसाठी खूप जास्त तेल वापरायचं नाही, कारण मसाल्यामध्ये आपलं भरपूर तेल आहे. तर फक्त एक ते दीड चमचा, छोट्या चमच्याने दीड चमचा तेल घातले. हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये दोन चमचे मी लाल काश्मीरी मिर्च पावडर आणि एक चमचा मटन मसाला घातलेला आहे. रेडीमेड कुठलाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढा मसाला याच्यामध्ये लगेचच घालून घ्यायचा आहे. तर जवळपास अर्धी वाटी इथे जो आपण मसाला किंवा वाटण तयार करून ठेवलं आहे खोबऱ्याचं, कांदा खोबऱ्याचं वाटण, ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आधीच तळलेलं असल्यामुळे खूप जास्त वेळ तेल सुटेपर्यंत तळायची गरज नाही, कारण आपण आधीच भरपूर याला परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर लगेचच आपण आता याच्यामध्ये शिजवून घेतलेलं जे मटण आहे ते मटण पीसेस आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर अशाच पद्धतीने तुम्ही जर चिकन असेल तरीसुद्धा हा मसाला वापरला तरीही चालेल, किंवा मग अंडा करी करायची असेल तरीसुद्धा हा जो मसाला आहे त्यामुळे भाजीला मस्त अप्रतिम अशी चव येते. गावाकडील पद्धतीचा मसाला किंवा खास असं स्पेशल वाटण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आता या वाटणामध्ये किंवा मसाल्यामध्ये हलक्या हाताने आपण हे जे मटणाचे पीसेस आहे दोन मिनिटांपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे सूप किंवा जे मटणाचं शिजवलेलं पाणी आहे, पिवळं सूप आहे, ते याच्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता मला इथे जवळपास पाच ते सहा प्लेट नॉनव्हेज किंवा मटणाचा रस्सा तयार करायचा आहे, तर त्या आकाराने मी याच्यामध्ये पिवळं सूप घालणार आहे. तर आता तुम्हाला इथे अजिबात तेलाचा कट किंवा तर्री याच्यावरती दिसत नसेल, पण जसं जसं मटण आपल्या मसाल्यामध्ये शिजतं किंवा उकळी येते छान, तर चार ते पाच मिनिटातच मस्त खळखळून अशी हलकी उकळी आली की मस्त या मटणावरती तर्री यायला सुरुवात होते. कारण आपण जे वाटण तयार केलं आहे ना ते तेलामध्ये आपण परतून घेतलं आहे आणि सुपातसुद्धा तेल वापरलेलं होतं, त्यामुळे मस्तपैकी याच्यावरती तर्री येते आणि मस्त गावाकडील पद्धतीचा आपला हा झणझणीत असा मटणाचा रस्सा तयार होतो. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूया आणि जर तुम्हाला मटणाचा रस्सा पातळ झाला असं वाटत असेल तर अजून एक ते दोन चमचा इथे वाटण किंवा मसाला वरून घातला आणि मिक्स केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपला इथे एक ते दोन वेळेस उकळी काढून झालेली आहे. मटणाचा स्पेशल असा गावाकडील पद्धतीचा झणझणीत असा रस्सा इथे तयार झालेला आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, साध्या चपातीबरोबर असू दे किंवा गरमागरम अळणी भाताबरोबर अप्रतिम लागतो हा मटणाचा झणझणीत असा रस्सा. तर नक्की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मटन रस्सा नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.